गुरुग्रामच्या सेक्टर सत्तावन्नमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. पंचवीस वर्षीय माजी राज्यस्तरीय टेनिसपटू राधिका यादव हिची हत्या तिच्याच वडिलांच्या परवानाधारक रिव्हॉल्व्हरने गोळ्या घालून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी वडिलांना अटक केली. राधिकाच्या काकांच्या तक्रारीवरून एफ आय आर दाखल करण्यात आला आणि हत्येत वापरलेल्या परवानाधारक रिव्हॉल्व्हर देखील जप्त करण्यात आलं. पण राधिका यादवची हत्या का झाली, नेमकं कारण काय होतं याचा खुलासा झाला नाही. गुरुग्राममध्ये टेनिस खेळाडू राधिका यादवच्या हत्येचं कारण आता एफ I आरमध्ये उघड झालं. राधिका यादवच्या वडिलांनी हत्येची कबुली दिली, त्यावेळी त्यांनी हत्येचं कारण देखील सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आता सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. गुरुग्राम पोलिसांच्या चौकशी दरम्यान वडील दीपक यादव यांनी मान्य केलं आहे की त्यांना मुलगी राधिकाने नुकतीच सुरू केलेली टेनिस अकादमी आवडत नव्हती. अनेकदा राधिकाला अकादमी बंद करण्यास सांगितलं होतं, मात्र राधिकाने त्यांचं काही एक ऐकलं नाही. त्यामुळे त्यांच्या मनात राधिकाविषयी राग होता. दोन वर्षांपूर्वी राधिकाच्या खांद्याला झालेल्या दुखापतीमुळे तिला करिअरमधून छोटा ब्रेक घ्यावा लागला होता. त्यामुळे तिने भन्नाट आयडिया काढली आणि अकादमी सुरू केली, जे तिच्या वडिलांना आवडत नव्हतं. त्यात गावात लोक टोमणे मारायचे. मुलीच्या कमाईवर जगत असल्याची सतत टीका होत असल्याने दीपक यादव यांना संताप अनावर झाला. अखेर गुरुवारी त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि सकाळी साडेदहाच्या सुमारास राहत्या घरी जेव्हा राधिका किचनमध्ये काम करत होती तेव्हा आपल्या रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडल्या. घटना घडली तेव्हा घरात फक्त दीपक यादव, राधिकाची आई मंजू यादव आणि राधिका तिघच होते. राधिकाचा सक्का भाऊ घराबाहेर होता. गोळीबाराचा आवाज ऐकताच दीपक यादव यांचा भाऊ आणि पुतण्या तातडीने घरात पोचले आणि राधिकाला रक्ताळलेल्या अवस्थेत पाहिलं. त्यावेळी किचनमध्ये राधिका रक्ताच्या थारोळ्यात सापडली आणि मेजर हत्येसाठी वापरलेली रिव्हॉल्व्हर ठेवली होती. त्यानंतर पोलिसांना घटनेबद्दल कळवण्यात आलं. दरम्यान सध्या या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली. समाजाच्या दबावामुळे पोटच्या पोरीला मारणाऱ्या दीपक यादव यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जाते. तर समाज म्हणून आपण देखील किती परिपक्व आहोत याची समज देखील असायला हवी, असं मत देखील नेटकरी व्यक्त करत आहेत. मुलीच्या इंस्टाग्राम रील्स बनवण्याच्या व्यसनामुळे वडील संतापले होते. त्यातून त्यांनी राधिकाची हत्या केल्याचं सांगण्यात येतं. राधिका ही राज्यस्तरीय टेनिस खेळाडू होती आणि ती अनेक स्पर्धा जिंकलीही होती. राधिका यादवने तिच्या छोट्याशा करिअरमध्ये अनेक पदके जिंकून कुटुंबाचे नाव उंचावले होते. पण दोन वर्षांपूर्वी झालेल्या दुखापतीमुळे राधिका खेळू शकली नाही आणि आता ती सोशल मीडियावर रील्स बनवून सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनवू इच्छित होती. गुरुग्राम पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपी वडील गेल्या पंधरा दिवसांपासून मानसिक तणावाखाली होते. वडील गावाला जायचे तेव्हा लोक त्यांना मुलीच्या रील्सबद्दल टोमणे मारायचे, त्यामुळे त्यांना लाज वाटायची. यातूनच राधिकाचे वडील तणावात आले आणि त्यांनी मुलीवर एकामागून एक पाच गोळ्या झाडल्या. यातल्या तीन राधिकाला लागल्या. घटनेनंतर राधिकाला गंभीर अवस्थेत रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. सुरुवातीला कुटुंबाने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की राधिकाने स्वतःवर गोळी झाडली, पण पोलिसांनी कडक चौकशी केली असता वडिलांनी आपला गुन्हा कबूल केला. यानंतर पोलिसांनी वडिलांना अटक केली आणि हत्येत वापरलेले रिव्हॉल्व्हर देखील जप्त केले आहेत.